यूट्यूब वरती तुम्हाला फक्त आम्हीच आहे की जेणेकरून पूर्ण बुकिंग तुम्हाला दाखवतो.
तर पहिल्यांदाच पाहूया हा पहिला चारा. पाहू शकता इंडोनेशिया देशातील इंडोनेशिया स्मार्ट नेपियर हाच माझ्या पाठीमागे आपण पाहत आहात किंवा उंच त्याही बाजूला पाहू शकता थायलंड फोर जी बुलेट शकता आपण. American five G मक्कासारखा चारा आहे मित्रांनो. मक्याचा तुरा आणि ह्याचा तुरा अतिशय सेम आहे. कॉम्बो सुपर नेपियर आहे मित्रांनो, हे पाहू शकता आपण, अतिशय जबरदस्त आहे हे. ऑस्ट्रेलिया रेड नेपियर पाहू शकता आपण. हा चारा आहे M C N Mecca cross Napier.
भरपूर सारे पार्सल आहेत, पाहू शकता सर्व चारा बियाण्यांचे पार्सल आहेत मित्रांनो. तर याच ठिकाणी पाहू शकता मित्रांनो आपण पार्सल आता टेम्पोमध्ये भरायचे काम चालू आहे. तर हे पार्सल रवाना होण्यासाठी तयार झालेले आहेत. पूर्ण यूट्यूब वरती तुम्हाला फक्त आम्हीच आहे की जेणेकरून पूर्ण बुकिंग तुम्हाला दाखवतो, प्रत्येक पार्सल तुम्हाला दाखवतो, प्रत्येक आपल्या शेतकरी मित्रांचा तुम्हाला मोबाईल नंबर दाखवतो. याचं कारण काय आहे, तुम्ही जर आम्हाला व्हॉट्सअपला हाय केलं तुम्हाला लिंक मिळतात, त्या लिंकमध्ये आमचं पूर्ण आजपासून ते पाठीमागच्या एक वर्षापर्यंत पूर्ण बुकिंग तुम्हाला पाहायला मिळतं. हे तुम्हाला आम्ही कशामुळे दाखवत असतो की तुम्हाला जेणेकरून त्या शेतकरी मित्रांना कॉल करता येतील, बा तुम्ही बादल सीड्स यांच्याकडून पार्सल घेतलं होतं का, ते पार्सल तुम्हाला व्यवस्थित मिळालं का. तुम्हाला एकही विक्रेता तुम्हाला किमान पाच पन्नास शंभर लोकांचे सुद्धा नंबर देत नाहीत. तर आम्ही तुम्हाला पूर्ण एक वर्षाचं बुकिंग दाखवत असतो मित्रांनो. त्या लिंकमध्ये तुम्ही अगदी कितीही शेतकरी मित्रांना कॉल करू शकता. तालुक्यातले मिळतील तुम्हाला, तुमच्या जिल्ह्यातले मिळतील, होऊ शकतं तुमच्या गावातले सुद्धा शेतकरी मित्र त्या त्या लिंकमध्ये मिळताल मिळतील तुम्हाला. तर तुम्ही व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला लिंक मिळतील. तर पाहू शकता आपण याच ठिकाणी हे पार्सल निघालेले आहेत मित्रांनो. पूर्ण पार्सल गाडीमध्ये भरून झालेले आहेत आणि हे पार्सल लवकरच आपल्यापर्यंत पोहोचतील. हे सर्व पार्सल तुमच्या हातात पोहोचेपर्यंत मित्रांनो पूर्ण जबाबदारी आम्ही घेतो, त्यामुळे तुम्ही अगदी निश्चिंत राहा.